ऐतवडे खुर्द येथील वारणा शिक्षण समूह यांच्यामार्फत निर्भीड पत्रकार सन्मान सोहळा संपन्न. पत्रकारिता म्हणजे सत्तेची स्तुती नव्हे, तर सत्तेला आरसा दाखवण्याचे काम आहे. कोणत्याही दबावाला न झुकता सत्य मांडण्याची जबाबदारी पत्रकारावर आहे, असे स्पष्ट मत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील वृत्तपत्र विद्या व संवादशास्त्र विभागाचे माजी विभाग प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश कलमे यांनी व्यक्त केले. वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्द येथील वृत्तपत्र विद्या व संवादशास्त्र विभागातर्फे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार सन्मान समारंभात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील होते. डॉक्टर कलमे म्हणाले की, बदलत्या सामाजिक वास्तवाची जाणीव ठेवून पत्रकारांनी प्रश्न उपस्थित करणे काळाची गरज आहे. भांडवली शेतीबरोबरच सर्वसामान्यांचे पोट भरणारी शेती टिकवणे आवश्यक आहे. समाजात वाढत चाललेली आर्थिक व सामाजिक विषमता लोकांसमोर आणण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पत्रकारितेने केले पाहिजे. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर प्रताप पाटील यांनी सांगितले की, पत्रकारांचा सन्मान म्हणजे निर्भीड विचारांचा सन्मान होय. अशा कार्यक्रमामुळे पत्रकारांमध्ये संवाद घडतो आणि समाजहिताच्या विषयावर चिंतन घडते. या प्रसंगी वाळवा, शिराळा, पन्हाळा, शाहूवाडी व हातकणंगले, कोल्हापूर, बेळगाव या परिसरातील सुमारे 200 पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पत्रकारिता क्षेत्रात 25 वर्षांहून अधिक काळ कार्यरत असणारे दैनिक सकाळचे पत्रकार दिलीप क्षीरसागर कामेरी, दैनिक तरुण भारतचे भीमराव पाटील पन्हाळा, तसेच वारणा महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व दैनिक लोकमत पणजी गोवा येथील उपसंपादक प्रवीण पाटील यांना साहित्य प्रज्ञा बाजीराव बाळाजी पाटील पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी दैनिक पुढारीचे मॅनेजर ॲडमिन राजेंद्र मांडवकर, आयुर्वेदाचार्य सुनील पाटील आणि दैनिक तरुण भारत बेळगावच्या पत्रकार मनीषा सुभेदार यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सत्कारमूर्ती महिला पत्रकार माजी सैनिक पत्नी रुपाली शिवाजी चव्हाण, मुख्य संपादक वेदिका न्यूज व तरुण भारत कोल्हापूर शहर प्रतिनिधी नितीन पाटील, एस न्यूज प्रतिनिधी पन्हाळा बाबा जाधव, संपादक क्राईम डायरी व group of media news Rajendra Diwan, Dainik Janpravas Mangle, Shivkumar Sone, पुण्यनगरी पारगाव, संजय भोसले, दैनिक पुढारी कोडोली, विलास पाटील, महान कार्य कोडोली, प्रकाश महेरेकर, दैनिक पुढारी वारणानगर यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास केरलीचे माजी सरपंच भीमराव पाटील, व्ही कुमार मगदूम, विद्या आगाशे, शुभदा बेडके, वारणा शिक्षण संस्थेच्या सचिव सौ डॉक्टर प्रज्ञा पाटील, जयदत्त ज्ञानपीठाचे अध्यक्ष जयदत्त पाटील, खजिनदार बाबासो पाटील, विश्वस्त आप्पासाहेब खराडे, सयाजी पाटील, जगन्नाथ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सूरज चौगले यांनी केले, तर सूत्रसंचालन सुवर्णा आवठे व भारती पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रदीप कांबळे यांनी केले. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.